चला, किमू उठलेली आहे. आता आपल्याला जायचं आहे नाश्ता करायला. किमू, नाश्ता कुठे जायचं?
नाश्ता करू.
कुठे?
कृष्णाची जन्मभूमी.
हां, कृष्ण जन्मभूमीला जायचं. <clears throat> Mathura Krishna जन्मभूमी. आली की नाही लिफ्ट? वरती वरती लिफ्ट फिरते. ऑलरेडी नाश्ता करायला आलेला आहे. अरे वा, नाश्ता जोरदार आलेला दिसतोय. होय काय ग,
काय तुम्ही
नाश्ता जोरदार आलेला दिसतोय. काय ग,
माझ्याकडे
हं?
काय
पोट भरलं? पोट भरलं? काय काय काय?
चालू आहे पोट भरायचा प्रोसेस मध्ये.
अच्छा, चौकोस खाते. ब्रेकफास्ट मी आणलेला आहे. पोहे, बनाना, पेरू आहे. हां, मला वाटतं कुर्मा आहे तो. पुरी अजून आणायची आहेत. आईने पोहे घेतलेत, चण्याची भाजी आहे, पुरी घेतली आहे. किंवा तू काय घेतला? ब्रेड, जाम आणि काय ते?
त्याचे नावच विसरली मी.
होय काय?
कोल्ड्रिंकचं आहे ना नाव. पास्ता आणि पास्ता.
नाही नाही, ते हे आहेत ते, त्याला काय म्हणतात ते, ओट्स आहेत. नाही, ओट्स नाहीत.
मग स्पॅगेटी बोलते.
हॉटेल लॉबीमध्ये गौरी बसली आहे, मोबाईलमध्ये गेम खेळते. आजीने पेपर उघडलाय. पापाच्या पाया पड, पापा पाय, पापाच्या पाया पड, पापाच्या पाया पड. हां, गुड गर्ल, गुड गर्ल. हॉटेलमध्ये श्रीकृष्णाची मूर्ती आहे, सुंदर पूजा केलेली आहे. ऑटो बघूया, ऑटो बघायची. मिळालं ऑटो, मिळालं. हॉटेलच्या फ्रंटलाच हायवे आहे, टेन्शनच काय नाही. ई रिक्षा मिळालेली आहे, चला बसून घ्या. किमू तू या साईडला, तुम्ही दोघं त्या साईडला बसा. आई आहे ना तू, तुम्ही त्या साईडला बसा. हां चला बसा बेटा पटकन. गौरी कुठे निघाली? गौरी निघाली कृष्णाच्या घरी. कुठे? कृष्णाच्या घरी निघाली गौरी. हा अम्मा आहे, अम्मा आहे, अम्मा आहे, अम्मा अम्मा आहे.
घरी घालतात.
गौरी निघाली कृष्णाच्या घरी. आता मी जातोय कृष्ण जन्मभूमी मंदिर मथुरेला. इकडे दिदा आमची आहे. ए दिदा, पकडून बस, पकडून बस. असते कशाला?
या स्पीडला तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर आहे, पोहोचणार आपण दहा मिनिटामध्ये पोहोचणार. ई रिक्षाचा स्पीड कमी असतो ना. ए झोपू नको, आता कृष्णाचं घर येणार आहे. कृष्णाचे घर. हा जागे आहेस ना? हा, कृष्णाचं घर आता येणार आहे.
आई
अरे पाठी येते.
बाबा, आता आपण
आम्ही चाललोय मथुरा श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिरामध्ये. छत्री बरोबर जरा गौरी. हा येते गौरी माझी. ए गौरी दिसते गौरी मला. प्रवेशद्वार आहे श्रीकृष्ण जन्मभूमी. तुम्ही छत्री का पण गेली तुम्ही?
लाईन आहे. तुला कमी गेला म्हणून.
चला एंट्रीला आहोत श्रीकृष्ण जन्मभूमी एंट्रीला. तिथून पुढे मोबाईल कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे आतलं आम्ही शूटिंग नाही करू शकत. चला बाय बाय. दर्शन घ्यायचे. दर्शन करून आम्ही निघालो आता श्रीकृष्ण जन्मभूमी.
ह्या गेट
तिथूनच आम्ही आलो गेले. हे gate number gate number two आहे.
या गेट मधनं आम्ही आत गेलो
हा, आणि आतमध्ये हे मंदिर आहे. हे परिसराच्या आतमध्ये ते बघा मंदिर दिसतंय लांब आतमध्ये. हा समोर दिसतंय ते मंदिर आहे आतमध्ये, लाल कलरच्या दगडामध्ये आहे, पूर्ण मंदिर आहे. गेट नंबर टू मधून आतमध्ये गेलो, दर्शन केलं आणि पुन्हा आम्ही बाहेर आलो आता इथे. आता ऑटोवरून पुन्हा आलो आम्ही रूमवरती. आणि इकडे आमची गौरी आहे, तिची बाप्पाच्या पाया पडली ना, ती डोकं टेकून पाया पडली बाप्पाला स्वतःहून. ना स्वतःहून, मी नाही सांगलं होतं. माझा हात सोडलं पाया पडण्यासाठी. मी म्हटलं करते काय, आणि पाया पडली डोकं बिकं लावून खाली. मग तिला काय काय मिळालं गौरीला? हा ते काय ग नाव कायचं? काय नाव काय? हो लंगूर. आणि काय मिळालं?
आणि मेकअप किट मिळालं.
हाँ अभी तो मथुरा हो गया, अब ये मंदिर पहला है मंदिर हो गया अभी. और अभी शाम को मार्केट जाना है, मथुरा कृष्णा कृष्णा मार्केट जाना है, कृष्णा नगर मार्केट. हाँ शाम को.
तो आप गोकुल करिए.
हाँ गोकुल ना, नहीं शा, शाम को ही करने का है.
शाम को फिर टाइम नहीं होता.
नहीं अभी नहीं, अभी आराम करने का. अभी थोड़ा माता जी के थोड़े ये ज़्यादा है ना, तो आराम आराम से घूमने का.
दर्शन झालं मम्मी? झालं दर्शन झालं? ओके. हरे कृष्णा.
कृष्ण कृष्ण.
अरे अरे आईची खरेदी पण झालेली आहे. आईने खरेदी पण केलं नाही. आणि माझ्या बेटीची काय खरेदी झाली? बेटी काय खरेदी केली? काय छोटी परत घेतली?
किचन घेतला आणि पाऊच घेतला, बाकी संपलं.
हा हाय काय?
थोडंच घेतलं.
हा. आणि मम्माची काय खरेदी झाली?
माझे झिरो.
मम्माची झिरो खरेदी. मम्माला दर्शन झालं.
हा, मग असं
जय श्रीकृष्ण. राधे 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 राधे.
गौरीचे पाच खेळणी.
चला आता रूमवर जाऊया आपण. <laughs> राधे राधे.
राधे राधे.
गौरी झोपतेस की काय?
ए बाबा,
आता आता हॉटेलला आपण पोहोचणार, झोपू नको.
ऊन लागतंय म्हणून डोळे असे केले काय?
हवा लागते, डोळे बंद केले का तिने?
हा.
हो ही काय गोरी झाली? काल काय झाली तीस ग, आज गोरी झाली आहेस.
अरे काल ऊन लागलं मला ताजमहाल मध्ये.
हो होय ना ग, किमो मग किमो बरोबर सांगत होती.
काय मी गोरीच आहे.
किमो काय खोटं बोलत नव्हती. किमो सांगत होती काल काय झालीस म्हणून.
इनबिल्ट उन्हामुळे तसं होतं ते नॅचरल.
हो आम्ही कुठं नाही म्हणतो.
ते लोक.
काय करताय ग?
आजी माझ्यासाठी हे रिंग, ही रिंग अडकली आहे ना ती ती आजी करून देते त्याच्यामुळे.
हा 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 हो.
आणि आजी कासासाठी मला आजी प्यार करते मला.
तुला आजी प्यार करते म्हणून ती करून देते तुला. मम हो
सगळंच करून, गाडीचं करून देते, रिंगचं करून देते, ते सगळ्याच करून.
हा आजी सगळ्याच तुला करून देते, एवढं प्यार आहे तुझ्यावर आजीचं.
हो.
मम्मा तुला प्यार कमी करते वाटतं, होय ना?
नाही, मम्मा पण खूप करते.
गबस, मम्मा कमी करते वाटतं.
करते, ती मला पापी देते खूप खूप.
हा पापी देते खूप खूप.
जेव्हा ती मला मी झोपली राहते तेव्हा ती मला जवळ घेते,
हा हा
आणि खेळणी.
खेळणी पण देते.
हो
हो, सगळं देते.
मम्मा दीदी प्यार कमी करते वाटतं, होय ना? हां ते मला समजलं विषय दीदीचा.
गौरी, ज्या स्पीडने तू खेळतेस ना ते मी तुला शोधून दिलंय लक्षात.
आणि
हो, पण तू दादा ना प्यार करत,
बरोबर आहे.
आता मी तुझं काहीच काम करणार नाही, चालेल?
कमीच प्यार करते तुला ती.
तू पण दीदीला कमीच प्यार करतोस ना?
आजीलाच प्यार करते, कारण आजी मला खूप आवडते.
हो
कारण आजी मला खूप प्यार करते.
आणि दिदा,
हो
दिदा नाही, दिदा मला आता सांगितलं ना त्याच्यामुळे.
हां होय ना?
मग दिदा तर दिदा तुला प्यार नाही करत, मग तू पण दिदाला प्यार नाही करत?
मग
नाही.
तू प्यार करते दिदाला?
नाही करत. बाबा बाबा तुला प्यार करतात? हो, काय बोलत नाहीस पण.
तुम्ही तुम्ही मला आवडता.
हो, मी आवडतो तुला.
हो, तुम्ही मला झोपताना पप्पी देता, उठताना पप्पी देता,
अले अरे बाबा, माझी पपडी माझी ती.
सगळ्यालाच पप्पी देता.
होय ना, पपडी माझी ती ग माय माझी.
आणि मम्मा पण
मम्मा पण ना. हम्म. ग बाय दिता नाही ना ती, सोडून विषय सोडून तिचा ती, तो विषय जरा वेगळा आहे तो.
दिला नाही. अरे ती पती ती काय घेते.
हम्म. चला बाय बाय कर, बाय बाय.
हे बघा झालं सगळं.
झालं सगळं ना? हम्म, चल बाय.
ते फक्त दोनच बचे.
हे तू जेवणाचं का आलं?
मी नाही जेवले.
होय,
हो हो, मला मी खेळत होती, मी जेवली नाही.
का नाही जेवली?
मला मॅगी पाहिजे होती ती आताच
अरे बापरे,
कॉफी असली तर सांग.
पाहिजे मला, आताच पाहिजे ती मॅगी.
मॅगी इथे नाही मिळत.
आता ती खाल्ली ती ती पाहिजे
ते फ्राईड राईस होता, मॅगी नव्हती.
ती मला ती पाहिजे होती.
मग का नाही खालीस?
मग मी सांगितलेलं तरी पण मी नाही खाल्ली.
काय ग, तिने सांगितलं तरी तुम्ही तिला का नाही दिलं?
काय गो, काय सांगितलं होतंस मला तू?
तू सांगायचं ना.
काय सांगायला पाहिजे? इथं आम्ही ठेवत होतो, तू नाचत कशा होती?
धर, ठीक आहे.
दिदाच्या प्लेट मध्ये सुद्धा तू तुझी स्प्रिंग टाकलीस, तेव्हा दिसला नाही भात, तेव्हा नाही आलीस
अरे आजींनी काढून नाही दिलं.
संध्या, कॉफी असली तर.
आता बोल, आता बोल, आता बोल.
हे बघ.
ना बघ देतो. सोड सोड सोड, आता सोड. केलं काढलंय ते, देतो तुला काढून.
हा
हम्म, चल ए मामा, कॉफी ऑर्डर कर.
नाही
कुठे जायचं बघूया. गोकुळला जायचं. कुठे जायचं?
नाही.
गोकुळ जायचं, जिकडे कृष्णा खेळायचा. गौरी.